सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांनी आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या शेड्यूलप्रमाणे ड्रिंचिंगही केले असतील आणि फवारण्याही केल्या असतील, परंतु मित्रांनो काही शेतकरी बांधवांच्या आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये रोटर मारणं बाकी आहे, फट्ट्या पाडणं बाकी आहे आणि काही शेतकरी बांधवांच्या फवारण्यासुद्धा बाकी असतील. मित्रांनो, आता ड्रिंचिंग आपल्याला करायची नाही आहे, परंतु आपल्याला जर फवारण्या बाकी असतील तर यापुढच्या काळामध्ये आपण फवारण्या करू शकतो. आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला रोटर चालवणं आहे, फट्ट्याही पाडणं आहे आणि मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला जर शेणखत टाकायचं असेल तर तेही आपलं बाकी असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की हवामान खात्यानं एकोणावीस डिसेंबरपर्यंत वातावरणामध्ये थंडी सांगितलेली आहे आणि वीस तारखेपासून वातावरण खराब होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी चिंतेची बाब अशी आहे की या वातावरणामध्ये एकवीसपासून तर सव्वीसपर्यंत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. मित्रांनो, ही चिंतेची बाब मी याच्यासाठी सांगतो आहे की जर आपल्या मोसंबीच्या बागेला व्यवस्थित ताण बसला असेल तर या ठिकाणी आपण या पावसाच्या पाण्यावर आपली बाग कंटिन्यू करणार आहोत. परंतु हे पाऊस हा पाऊस पडण्याच्या पहिले आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपण रोटरचं काम पूर्ण करणं गरजेचं आहे, पट्ट्याचं काम पूर्ण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जर आपल्याला शेणखत टाकायचं असेल तर मित्रांनो आपण एकोणावीस तारीख तारखेच्या पहिले म्हणजे आज पंधरा डिसेंबर आहे आणि आपल्याला पुढच्या चार पाच दिवसामध्ये ही सर्व कामं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर एकवीस तारखेनंतर आपल्या वातावरणामध्ये बदल झाला आणि खरोखर जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये चांगला पाऊस पडला, चांगला पाऊस पडला म्हणजे जवळपास अर्धा फूट जर ओल गेली तर नक्कीच याच पाण्यावर ज्या मोसंबीच्या बागेची चांगली पानगळ झाली आहे त्या बागा आपल्याला कंटिन्यू करणं आहे, म्हणजे आपल्याला पुढचं पाणी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, तर हे पाणी देण्यापूर्वी म्हणजे पाऊस पडण्यापूर्वी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला ही राहिलेली कामं करणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर मित्रांनो अचानकपणे एकोणतीस नोव्हेंबरला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आणि पाऊस एवढा होता की त्या पावसाच्या पाण्यावर अनेक शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागा तानावर नसतानाही त्यांना नाविलाजानं त्या बहार कंटिन्यू करायला लागला आणि यामुळे ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागेमध्ये रोटर चा चालवणं बाकी होतं त्यांना रोटर चालवता आलं नाही. मागच्या वर्षीची गोष्ट सांगतोय की त्या पावसामुळे रोटर चालवता आलं नाही. काही शेतकरी बांधवांना स्टोरेजच्या फवारण्या करायच्या होत्या त्याही करता आल्या नाही. काही शेतकरी बांधवांना आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये शेणखत टाकायचं होतं त्यांना तेही टाकता आलं नाही, कारण पाऊस एवढा झाला होता की त्या पावसानंतरच त्यांना लगेच पाऊस उघडल्यानंतर पुढचं पाणी कंटिन्यू केलं आणि त्या कारणामुळे ही सर्व कामे आपल्याला करता आली नाही. म्हणून माझी विनंती आहे की आता आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये बऱ्यापैकी पानगळ झाली असेल तर या ठिकाणी आपण रोटर मारून घ्या, या ठिकाणी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पट्ट्या पाडून घ्या, त्या ठिकाणी शेणखत टाकून घ्या. या सर्व कारणामुळे यदा कदाचित जर आपल्या भागामध्ये पाऊसही पडला तर त्या पावसाच्या पाण्यावर आपण आपली बाग कंटिन्यू करू शकतो. कारण आपण सांगितलेलं आहे की जवळपास एकवीस डिसेंबरनंतर आपण आपल्या बागेची कंडिशन पाहून ताण तोडला तरीही चालेल मित्रांनो. आणि एकवीस तारखेपासूनच वातावरणामध्ये बदल होऊन सव्वीस तारखेपर्यंत काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे हा पाऊस पडण्याच्या पहिले आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपण सांगितलेली सर्व कामं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, यदा कदाचित जर पाऊस नाही पडला तर आपण बागेची कंडिशन पाहून डिसेंबरची एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण पहिलं पाणी चालू करून देऊ. परंतु यदा कदाचित जर पाऊस पडला तर आपली सर्व कामं ही तयारीनिशी आपण असलं पाहिजे. कारण जर पाऊस पडला तर आपल्याला रोटर चालवता येणार नाही. जर पाऊस पडला तर आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये शेणखताचे ट्रॅक्टर घेऊन जाता येणार नाही. जर पाऊस पडला तर आपल्याला स्टोरेजच्या ज्या राहिलेल्या फवारण्या असतील का शेतकरी बांधवांच्या त्या करता येणार नाही. कारण जर पाऊस पडला तर पाऊस पड पडल्यामुळं आपल्या ते ताण तुटल आणि पुढची काम चालू होणार आहे. त्यामुळे ताण पहिलं पाणी देण्याच्या पहिले आपल्याला जे कामं करणं गरजेचं आहे ती सर्व कामं आपण पुढच्या चार दिवसामध्ये करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये ही सर्व कामं झाली नाही तर नक्कीच आपल्याला आंब्या बहराचं व्यवस्थापन करत असताना अडचण येणार आहे. आणि यासाठीच मी हा खरा व्हिडिओ बनवत आहे. हवामान खात्यानं दिलेला संदेश आपण पुन्हा एकदा बघावा आणि त्या त्या संदेशाच्या आधारे आपण आपल्या भागामध्ये पाऊस पडणार आहे अशा हिशोबानं पुढच्या चार पाच दिवसामध्ये आपली राहिलेली कामं करून घेणं गरजेचं आहे. जर ही कामं बाकी राहिली आणि पाऊस पडला तर ही कामं तशीच बाकी राहणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की आता मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीची जे व्यवस्थापन आंब्या बहराचे व्यवस्थापन आहे ते आता पटापट करून वीस तारखेनंतर पाऊस येणारच आहे असं धरून आपण आपलं नियोजन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मोसंबीविषयक आपले काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर आपण नक्की कमेंट करा. माझा स्क्रीनवर नंबर आहे, त्या स्क्रीनवर आपण मला कॉलही करू शकता. मला जसं शक्य होईल तसं मी तुमच्या बागेमध्ये व्हिजिटही करू शकतो, जसं वेळ भेटेल तसं. परंतु आता यापुढच्या चार दिवसामध्ये ही सर्व कामं आपण लवकरात लवकर करून घ्यावा आणि यापुढच्या काळामध्ये मोसंबीच्या कोणत्या विषयावर मी व्हिडिओ बनवावा हे आपण नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात मित्रांनो, हेही नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.